आज गेली सात दिवस राज्यात, देशात, विदेशात दत्त महाराजांचा उत्सव, जयंती, अखंड जप यज्ञ नामसप्ताह पार पडत आहे. तसेच दत्तपीठं जी देशभरात आहेत, विदेशात आहेत, त्यात गाणगापूर असेल, नरसोबाची वाडी असेल, कुरवपूर, पिठापूर, माहूर, माउंट आबू इत्यादी ठिकाणी उत्तर हिंदुस्थानापर्यंत भगवान दत्तात्रेयांची पीठांमध्ये आज मोठ्या प्रमाणात हा उत्सव जयंतीचा साजरा केला जात आहे. आणि त्याचं औचित्य ठेवून आपण गेली सात दिवस श्री गुरुचरित्र हा पाचवा वेद आपण पठण करत आहात. त्या पठणानं काय होतं हे आपणा सर्वांना विदित आहे. जन्म जन्मांतरीचे शाप, ताप, दैन्य, दुःख, उपद्रव, संकट, आदिदैविक, भौतिक, आध्यात्मिक निर्माण होणाऱ्या सर्व मानवी समस्या निर्मूलन करण्याचं सामर्थ्य आणि ऊर्जा श्री गुरुचरित्रात आहे. म्हणून आपण गेली असंख्य सेवेकरी, इथे बसलेले सेवेकरी आणि भगिनी एवढे भाग्यवान आहेत की त्या भाग्याला काही पारावर नाही. आम्हीच आपणाला ते करण्यास प्रवृत्त करतात हे सुद्धा वास्तव आहे. इथे पाठवायला सुद्धा स्वामीच कारणीभूत आहे, आपण स्वतः येत नाही. म्हणून हे सारं श्रेय स्वामींचं आहे. म्हणून मगाशी प्रस्तावनेत मुकुंदरावांनी सुद्धा स्वामींचं कार्य अगदी कमी शब्दामध्ये गेल्या हजार वर्षामध्ये दत्तप्रभूंनी जे बहुविध काम मानवजातीसाठी, या जीवसृष्टीसाठी केलं, त्यात त्यांना अनेक अवतार घ्यावे लागले, आविष्कार घ्यावे लागले. त्यात पहिला स्वामींनंतरचा श्रीपाद श्रीवल्लभ हा एक आविष्कार दक्षिण भारतात पिठापूर कुरवपूरला झाला. पंधराशे अठ्ठावीस नंतर परत ते महाराष्ट्रात कारंजाला आले. तिथून पुन्हा त्यांना नाव गाणगापूरचे दत्त महाराज तथा नरसिंह सरस्वती हे नाव जनतेनं दिलं आणि हा पायपेठ हा प्रवास सुरू झाला सोळाशे अठ्ठ्याहत्तर पर्यंत.
सोळाशे अठ्ठ्याहत्तरला गाणगापूर वासियांचा निरोप घेतला. आम्ही आता कर्दळी असं भासून भीमा नदीत गुप्त झाले आणि पुन्हा उत्तर हिंदुस्थानात येण्याचं कारण आपण गेल्या सात दिवस बोललो. या देशात एक संत पद्धतीनं ऊर्जा मिळावी म्हणून आपण दर दहा वर्षांनी बघता दुष्काळ पडतो. मागच्याही तेरा साली मोठा भयानक दुष्काळ पडलेला होता. आता त्याहीपेक्षा भयानकता, विदारकता या देशात आणि महाराष्ट्रात आपण बघत आहात. पण आम्हाला खात्री आहे, जे शेतकरी, कामकरी, भाविक, सेवेकरी स्वामींना भजतील त्यांना स्वामी तारतील, पासून तारतील, दैनंदिन जीवनाचा योगक्षेम चालवतील, एवढी मात्र खात्री आहे. थोडेसे चटके बसावे लागतात, तो भाग वेगळा आहे. या सर्व बाबी प्रकर्षानं साधकाला सोसाव्या लागतात, भोगाव्या लागतात आणि त्या अनुषंगानं आपण या कार्यात स्वइच्छेनं वाटचाल करत आहात. आणि आज जे आपण अनेक नवीन जे भाविक आणि सेवेकरी आलेत ते सेवेकरी होण्यासाठी आलेले आहेत. ज्यांना सेवेकरी व्हायचं आहे कृपया त्यांनी हात उंच करावेत. धन्यवाद. त्यांनी रोज स्वामींचे तीन अध्याय स्वामी चरित्र सारामृताचे वाचावे. श्री स्वामी समर्थ अकरा माळा जप करावा, पंचमहायज्ञ करावे, शाकाहारी राहावं. या प्राथमिक बाबी जर आपण आचरणात अनुकरण केल्या आणि कुठेही केंद्र असेल गाव पातळीवर, तालुका, जिल्हा पातळीवर, त्या त्या ठिकाणी आपण हक्कानं जाऊन आरतीला हजेरी लावावी. आरती ही फार मोठी ऊर्जा आहे. या ऊर्जेत आपण आपण सहभाग घ्यावा आणि दिव्यानं दिवा लावावा, अंधकाराचा नाश करावा. महिन्याकाठी जर आपण दहा सेवेकरी घडवले, त्या दहा सेवेकऱ्यांचं पुण्य तुमच्या खात्यात जमा होईल. म्हणून आपण हा संदेश सेवेकऱ्यांनी भाविकांपर्यंत, यापेक्षा खूप तपशिलात बोलणं उचित नाही. आज देशभरात मोठ्या प्रमाणात भाविक स्वामी केंद्रात आलेले आहेत. आज मोठ्या प्रमाणात गाणगापूरला आता जागा नाही, एवढी गर्दी आहे. तीच अवस्था वाडीची आहे, तीच अवस्था कुरवपूर पिठापूरची आहे.
खरं तर आपण गेली पन्नास साठ वर्ष नव्हे सत्तर ऐंशी वर्षात या कार्याचा जर थोडासा मागोवा परामर्श घेतला तर स्वामी युगाचे युगप्रवर्तक आणि परमपूज्य दादांचे गुरु नारायणदासजी पिटले महाराज यांचा ध्यास होता या देशभरात घराघरात आणि मनामनात स्वामी भक्ती पोचली पाहिजे. गाव तेथे केंद्र आणि घर तेथे सेवेकरी तयार झाले पाहिजे. म्हणून पूजनीय दादांनी शेतकरी कुटुंबाचा हाताशी धरून त्यांना बांधिलकी सेवेची पत्करण्यास क्रमप्राप्त केलं, कारण तो अन्न निर्माण करणारा ब्रह्मज्ञ आहे. ब्रह्मी मिसळले कर्म तेव्हा ब्रह्मची पावला. क्षेत्रातल्या मानवजातीपर्यंत स्वामी कार्य पोचलं जावं. आज खूप मोठ्या प्रमाणात स्वामी कार्याला एवढी मागणी आहे की आपण सर्वजण कमी पडत आहात. तुम्ही बघितलं गेले आठ दिवस दिवस रात्र खूप मोठ्या अपेक्षा घेऊन असंख्य साधक स्वामींकडे येत असतात आणि मनोमनी स्वामींना प्रश्नही टाकत असतील, विचारपूस करत असतील की आमची सेवा तुम्ही रुजू करून घ्या, आम्हाला सुखशांती द्या आणि ही भारतीय संस्कृती जगाच्या कान्याकोपऱ्यात पोचवा. म्हणून आपण त्यात अजून एक जादा उपक्रम सेवेकऱ्यांच्या मागणीनुसार टाकलेला आहे. या देशात खरं तर रामराज्य यावं ही तुमची आमची सर्वांची संकल्पना आहे आणि अनायसे बावीस जानेवारीला अयोध्येला प्रभू रामचंद्रांचं पुनर्वसन स्थापना होते गेल्या साडेसातशे वर्षानंतर. एवढ्या प्रचंड कालावधीनंतर आपणही या देशाचे, या संस्कृतीचे, या धर्माचे थोडेसे देणेदार आहोत. त्या प्रित्यर्थ सेवे कालच्या वीस तारखेपासून सुरू करू तेवढंच आपण अकरा कोटी हनुमान चालिसा, स्वामींचा आणि रामनामाचा जप ही संस्कृती टिकण्यासाठी, या देशात रामराज्य येण्यासाठी आपण हा सर्व प्रयोजनाचा भाग करत आहोत. त्यात सर्वांचा सहभाग असावा. त्यात जात पात उच्च नीच हा प्रकार नाही. या देशवासियांना आणि देशात असणाऱ्या सर्व धर्मीयांना या देशात रामराज्य यावं असं वाटतं.
हे वास्तव लपून ठेवता येत नाही. म्हणून आपणाला कळकळीचं निवेदन आहे, आपण सर्वांनी फावल्या वेळात सामुदायिक स्वरूपात रोज एक वेळा रामरक्षा किमान वाचावी, हनुमान चालीसा करावा. एवढं जर केलं या देशावर परत कधीही परचक्र येणार नाही अशी आम्हाला खात्री आहे. आणि कोरोनासारखे आजार सुद्धा येणार नाही. सध्या वातावरण देशात जगात आपण बघत आहात, त्यावर आम्ही फारसं बोलणार नाही वेळेअभावी, परंतु खात्री आहे आपण निरोगी आणि सुखानं जीवन जगण्यासाठी स्वामी कार्याची प्रत्येक घरात, प्रत्येक गावात, प्रत्येक मनात ही ऊर्जा पोचवण्याचं काम आपण सर्वांनी दिव्यानं दिवा लावून करावं, एवढंच कळकळीचं सांगून आजच्या दत्त जयंतीच्या पुन्हा आपणाला शुभेच्छा देण्यापूर्वी उद्याच्या कार्यक्रमाची रूपरेषा आपणाला सांगितलेली आहे. उद्या सांगता समारोह साडेदहाच्या आरतीनं होईल, म्हणून आज समाप्ती नाही हे आपण विसरू नका. आज दिवसभर आणि रात्रीसुद्धा आपणाला हे पण काल सांगितलं. असंच वेळेला पुनश्च आपणा सर्वांना वेळेला विराम करून पुनश्च आपणा सर्वांना हात जोडून प्रार्थना करून आणि पुढचं नियोजन काम आमचे मुकुंदराव आपणाला सांगतील. सर्वप्रथम मधल्या गेटनं महिला वाचकांनी एक दहा मिनिट थोडं जागेवर बसण्याचं करावं. त्यांना सूचना ज्यावेळी येईल त्यांना नियोजित जागेत सोडलं जाईल, तो भाग पुढचा आहे. परंतु आधी आलेल्या भाविकांना आपण मोकळं करणं महत्त्वाचं आहे. आपण इथेच आहोत म्हणून नियोजनकार सांगतील. प्रार्थनेनंतर मधल्या गेटनं प्रथम भगिनी समाधीला वळसा घालून, औदुंबराला वळसा घालून दरबारात मुजरा न करता उभ्यानं स्वामींचं दर्शन घ्यावं, कारण गर्दी आहे. काय होतं, खाली वाकल्यानंतर मागे चेंगराचेंगरी होते. आपण सुज्ञ आहात, ही पथ्य आपण नक्की पाळाल, आपण मौनानं याल अशी अपेक्षा व्यक्त करतो. पुनश्च आपणा सर्वांना शुभेच्छा धन्यवाद देतो. या ठिकाणी थांबतो. श्री स्वामी समर्थ.